साहेब, जिथं माझी सर्कस सध्या आता उभी राहत आहे लोणावळा सोडल्यानंतर, हे बघा, हे एक मागं शाळा आहे, या शाळेचं ग्राउंड आहे. शाळेच्या ग्राउंडवर हे सर्कस लावलेलं आहे आणि इथं पण हे खोदकाम झालेलं आहे. हे बघा, हे इथून हे खोदकाम झालेलं आहे आणि आपणा समोर दोन दोन जे सी बी उभी असणार. ह्या जे सी बीनं हे एका दिवसात हे सगळं खोदलेलं आहे आणि आज परत दुसरा दिवस परत काम होणार चालू. हे बघा, हे खोदलेलं आहे. संपूर्ण ग्राउंड शाळेचं आहे. क्रिकेट वगैरे सगळे खेळतात. कमीत कमी आठ एकर जागा आहे. आठ एकर जागेचं ग्राउंड आहे क्रिकेटचं. तिथंही सर्कस सध्या मी उभी केलेली आहे लोणावळा सोडल्यानंतर. कारण हे नाशिक शहरचे लोक आहेत, ह्यांना माहिती सर्कस लागते तर खोदत असतात, म्हणून त्यांनी विचारलं नाही. सर्कस आहे, ओके, चला तुमचं काम करा. कायद्यानं भाडं भरलं, जसं तिथं भरले लोणावळ्यात तसं इथं भरले. इथं नगरपालिकेत सगळ्याची परमिशन घ्यावं लागतं. महानगरपालिका, महानगरपालिका आपल्या लोणावळ्यात तर साधी नगरपालिका आहे, इथं महानगरपालिका आहे. इथं असं हे खोदलेलं आहे बघा, हे खोदलेलं आहे आणि आज परत काम होणार आहे. दोन दोन जे सी बी उभे आहेत, आज परत काम होणार आहे. तर आपण सगळ्या लोणावळ्याच्या मोठ्या मोठ्या लोकांना आणि म्हणजे मोठे मोठे दैवत लोणावळ्याचे <clears throat> त्यांना मी हे व्हिडिओ पाठवत आहे. तरी आपण सर्वांनी हे पाहून मला आपल्या लोणावळ्याचं डिसिजन खरं होतं का वाईट होतं हे आपणच विचार करून मला न्याय द्यावं. तिथल्यासाठी लोणावळ्यासाठी मी न्यायासाठी मी मागणी केलेली आहे. तरी आपण सर्वांनी मला हे न्याय द्यावं. पंच तिथं परमेश्वर, आपण पंचला पंच सगळे जमले तर पंच होणार आणि परमेश्वर जमा होणार. तर हे लक्ष द्यायचं साहेब आपण सर्वांनी आणि मला लोणावळ्याचा न्याय द्यावं. न्यायासाठी मी मागणी केलेली आहे, तरी आपण सर्वांनी द्यावे.